नमस्कार मॅडम.
हं,
माझ्या मम्मीचं नाव पुष्पा शामराव राऊत आहे.
हं,
ती रहिवाशी कारंजा, जिल्हा वाशिमची आहे.
हं.
तिला जवळपास 1.5 वर्ष झालं पॅरालिसिस होता.
अच्छा.
बऱ्याच ठिकाणी उपचार घेतले, पण तिथे आम्हाला सक्सेस नाही मिळाला. मग आम्ही यूट्यूबला जनसेवा हॉस्पिटलची माहिती बघितली आणि तिथेच आम्हाला एक आशा निर्माण झाली की इथे आम्हाला मिळेल, आराम मिळेल.
अच्छा.
मग मम्मीला आम्ही इथे घेऊन आलो. पहिले ऑगस्ट महिन्यात आलो इथे, 2025 ऑगस्टला. तेव्हा 10 दिवस इथे ॲडमिट पण ठेवलं आहे.
हं.
तेव्हा तिची जी पहिली कंडिशन होती ती अशी बसू पण शकत नव्हती. लहान बाळासारखं लवंडून जायची. मग चालता पण येत नव्हतं नीट. 10 दिवस इथे उपचार घेतला आणि उपचार घेताना म्हणजे एवढा खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही उपचार घेतला, आम्हाला वाटत नव्हतं आम्ही हॉस्पिटलला आहे.
अच्छा, अच्छा. हं,
आणि स्टाफ पण खूप कोऑपरेटिव्ह भेटला आम्हाला. त्याच्यानंतर सर मॅडमनी पर्सनली लक्ष देऊन अगदी सकाळच्या ॲक्टिव्हिटीजपासून तर संध्याकाळच्या जेवणाच्या आणि झोपेच्या सोयीपर्यंत खूप काळजी घेतात. हे काही असं हे नाही आहे, हे रियालिटी आहे हॉस्पिटलची. आणि आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा अगदी घरासारखं वाटलं. असं वाटलं नाही आम्ही हॉस्पिटलला एक इलाज करायसाठी आलो किंवा हे. मग 10 दिवस इथे उपचार चालले, त्याच्यामध्ये थेरपी आल्या, मॉर्निंगच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आल्या, इव्हिनिंगच्या ॲक्टिव्हिटीज स्वतः स्टाफ पण करून घेतात, मेहनत घेतात आणि एक आपलंसं म्हणून करून घेतात ते. एक रोगी आले म्हणून नाही, तर तो कशा प्रकारे जाईल, तो आनंदी वातावरणात राहून एक आपलं हरवलेलं जे आशा आहे ती कशी पूर्ण करून जाईल तो, या बेताने सगळेजण इथे मेहनत घेतात. मग 10 दिवस उपचार घेतला, घरी गेलो, सरांनी आम्हाला एक मेडिकल पण दिलंय 21 दिवसाचं. त्याच्यामध्ये तिला एवढा रिलीफ पडला की ती घरी पूर्ण बॅलन्स घ्यायला लागली, बसायला लागली स्वतःहून एकटी, तासन तास बसायला लागली. कड्यावरती झोपायला येत नव्हतं, ती पुन्हा झोपायला लागली आणि शिवाय तिचा कॉन्फिडन्स वाढलेला दिसला आम्हाला.
हं, हं, हं,
मग सेकंड टाइम पुन्हा, आता आमची सेकंड टाइम आहे.
हं.
मग या 10 दिवसात पण ती पहिलं पाऊल थोडं उचलायला लागली, then आता धरून चालवलं तर ती पुन्हा अशी झेप घ्यायला लागली. चालू पाऊल पाऊल वाढ म्हणजे वाढली ती चालण्याची आणि कॉन्फिडन्स लेवल वाढला. आणि सतत म्हणजे असं एक वाटते की ती आता जी हरवलेलं आहे तिचं आयुष्य ते पुन्हा नव्याने उभं करण्यासाठी तयार होईलच.
अच्छा. हं, हं.
आणि जनसेवा हॉस्पिटलमध्ये जे आपल्याला सुखसुविधा आणि उपचारासाठी ज्या हे मिळतात सोयी, त्या फार छान मिळतात आणि हरवलेलं स्वप्न पुन्हा इथे जागे होतील या आशेने प्रत्येक जण इथे येतो आणि ते नक्कीच मॅडम आणि सर आणि स्टाफ पूर्ण करण्यासाठी तेवढंच भरारीने प्रयत्न करतात. ही इथली एक स्पेशालिटी आहे आणि सगळ्यांनी इथे यावं आणि आपलं जे हरवलेलं स्वप्न आहे ते सगळ्यांनी पूर्ण करावं.
हं, हं. आता काठीवर वगैरे चालू लागले का?
हां, मम्मी आता काठीवर घेत आणि काठी घेऊन चालते. पुन्हा आता आणखी चांगली चालेलच हे होप आम्हाला 100% आहे.
हं. चालताल की?
बोल मम्मी आता.
हा, काय नाव आहे? नाव काय काकूंचं?
पुष्पा शामराव राऊत,
कुठून आलात तुम्ही?
वाशिम जिल्हा.
काय काम करत होता काकू तुम्ही? काय जॉबला होता?
मी शिक्षिका होती
हो का?
जिल्हा परिषदला.
अच्छा. बरं. मग आपल्याकडे फरक वाटला की नाही तुम्हाला?
इथं आले तेव्हापासून फार फरक वाटला.
काय काय बदल झाला तुमच्यामध्ये?
मला आधी बसता येत नव्हतं, आता पूर्ण बसते मी.
हां.
चालता येत नव्हतं, काठी घेऊन चालते.
अजून काय बदल झाला?
आत्मविश्वास वाढला मॅडम. विश्वास वाढला, विश्वास.
हं, हं.
विश्वास वाढला आता.
हं, हं, हं. चालतंय, चालतंय. आता पुढच्या वेळेस कसं चालणार? काठी बिगर सोडून? हा,
बिगर काठी.
बिगर काठीची चालणार.
बिगर काठी. अच्छा. चालेल.
जनसेवा हॉस्पिटलचे धन्यवाद आणि सगळ्यांनी आमच्या अशाच आशा सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करावं अशी अपेक्षा ठेवतो.
काय नाही. ठीक आहे, ठीक आहे.
नमस्ते.
चालेल.